दोन दोन खरब कारलं.
मित्रांनो हे बघा प्रियांशूची झोलीन बघा, प्रियांशू दाखवा आणि ड्रम दाखव रेडर. हा बघा ड्रम मध्ये मच्छी बघा मित्रांनो. आणि जेवाचा गेले आताच मित्रांनो, एक नंबर.
एक नंबर फुटून ठेवलं.
मित्रांनो इकडे काढलाय राज म्हात्रेंनी काम.
दोन करपले.
हे बघा करपाल आणि जिताडा, हे बघा करपाल आणि जिताडा एकत्र मित्रांनो, एक नंबर.
आणि ही बघा एक छोटी
हे बघा छोटी पण आले आहे. दाखव राज हातामध्ये.
असं आहे काम. पण
मोहित बघा, आणि चिमणा बघा, चिमणा हातात जर
या या ये चिमणे साईज आहे,
साईज आहे चिमण्याची, कडक साईज, कडक मार झाला प्रियांशूचा जेवाचा काम.
कडक साईज बोईट ऋषभ पाटीलची आणि माझी. आणि तिकडे एकटाच बादशाह बघा रेडर प्रियांश पाटील. खतरनाक मावरा भेटला मित्रांनो. करपाली बघा, ही बघा. नमस्कार मंडळी, मी राज म्हात्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आज चाललोय बोईट फिशिंगला. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे बघा आतिश पाटील, ऋषभ पाटील आणि तिकडे प्रियांश पाटील आहे. तर मित्रांनो video कशी वाटते कमेंट करून सांगा नक्कीच, आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे मित्रांनो जुनी पद्धत आहे, तुम्ही दाखवतो लोकेशनवर जाताना. हा बघा लोकेशन. तर चला जाऊया तिकडे गेलेत.
ही बघा करपाल दाखव प्रियांशू. ही बघा एक नंबर साईज पण मस्त आहे करपालीची. आणि ऋषभ पाटीलला पण भेटले. ही बघा पॉवरफुल करपाल मित्रांनो. सुरुवात बघा काय आहे, कशी साईज आहे पॉवरफुल. तर मंडळी पुन्हा एकदा राज म्हात्रेला भेटलाय पोचा मित्रांनो. कशी क्वालिटीवाली मच्छी मित्रांनो बघायला भेटेल आज. हे बघा दोन पोचे आणि दोन करपाली भेटलेत मित्रांनो, एक नंबर. काम पचास करू आज मित्रांनो. तर ही मासेमारी काय अनोळखीच आहे मित्रांनो.
नाही बघा करपा.
यामध्ये ही बघा एक करपाल मित्रांनो, धुवून दाखव, धुव ती पूर्ण. एक नंबर. तिसरी करपाल प्रियांशू पाटीलनी काढले आहे. काम केलंय पचास. मित्रांनो मजा येणार आहे आज, कारण सुरुवातच अशी झाली क्वालिटीवाली मच्छी.
एकदाच टका झालं बघ. उद्या एक करपा.
अजून एक बघा, ही बघा चौथी करपाल, ही छोटी आहे थोडी पण एक नंबर. मित्रांनो साईज पुन्हा एकदा क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर आहे इथे. दाखव क्लिअर. ही बघा, ही बघा इकडे अजून एक करपाल. राज म्हात्रे ऑन फायर आहे इकडे.
आणि हा बघा
ऋषभ पाटील तुला काय आलाय?
बोल यार.
खरबू
हा बघ खरबा एक आलाय मित्रांनो.
दोन करपले.
इकडे काढलाय राज म्हात्रेंनी काम. हे बघा करपाल आणि जिताडा, हे बघा करपाल आणि जिताडा एकत्र मित्रांनो, एक नंबर.
आणि ही बघा एक छोटी
ही बघा छोटी पण आले आहे. दाखव राज हातामध्ये.
असं आहे काम. पण
मित्रांनो करपाला भेटलेले आहे प्रियांशूला. अशी मित्रांनो प्रियांशूला बोईट भेटलेला आहे मोठा. तो बघा साईज बघा.
आखाला का तिकडे चलो मित्रांनो, कारपालींचा पाऊसच पडला मित्रांनो.
आला.
ह्या बघा नुसता कारपाली, एक नंबर.
दोन करपाल
भरपूर कारपाली भेटल्या मित्रांनो. आता तर सुरुवात झाली मित्रांनो. तर video कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. एक नंबर, भरपूर मजा येणार आहे मित्रांनो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला पुढे आता चालूया
दोन दोन खरब कारलं.
मित्रांनो. हे बघा प्रियांशूची झोलीन बघा, प्रियांशू दाखवा आणि ड्रम दाखव रेडर. हा बघा ड्रम मध्ये मच्छी बघा मित्रांनो. आणि जेवाचा गेले आताच मित्रांनो, एक नंबर.
एक नंबर फुटून ठेवलं.
हा बघा राज म्हात्रे जिताडा अजून एक काढलाय. सोडण्यासारखा पीस आहे मित्रांनो. हा बघा सोडण्यासारखा पीस आहे. दोन जिताडी काढली तर राजनी.
कस्टमला
कडक सुरुवात. आज काम काढा मित्रांनो. कोलब्या आल्यात छोट्या. प्रियांशू पाटील घुसलाय जालकीमध्ये, बघूया काय काढतोय.
बोलतो
तेरा घेऊन जा मग कोण
हा बघा मित्रांनो बोई काम पचास.
तेरा घेऊन गेलो ना.
हे बघा काका पण आले तिकडे झोलायला. आज करू राडा मित्रांनो, एक नंबर काम काढू आज.
बोलटांचा धुमाकूल घातला मित्रांनो.
नावालू करू ते ये लगेच ये तो पटापट, जास्त वेळ लावू नको आता.
मित्रांनो या बघा साईज बघा काय आहे.
साईज बघा, कुत्र साईज मित्र,
ही काय साईज, एक नंबर काम पच्चीस.
काय साईज.
हा बघा इथे
हो रेडरला पण बघा अशी पाया जोले जा मित्रांनो.
बघा साईज बघा, कडक साईज मित्रांनो.
सांगत पण नाही आला तुम्ही.
आज काढलाय कादव मित्रांनो. काम पच्चीस.
इकडं
लहान कसला गेला
धोचकी धर डायरेक्ट.
काम पच्चीस झाली.
बघा एक कडक साईज आहे. आज काढलाय कादव मित्रांनो, खतरनाक साईजचा बोट कडक.
इकडे ये मधीन इकडं. रेडरने काढलाय का पौदान काढलाय रेडरला.
दाखव दाखव. हा बघा मित्रांनो बिग साईजचा.
मित्रांनो बघा कसला आहे साईज.
साईज बघा, साईज बघा,
तो बघा उडला पाठीमागे. कडक साईज.
साईज बघा.
काम पच्चीस.
राज म्हात्रे आणि आज केलाय राडा. हे चालू सर
हा बघा मित्रांनो काम पच्चीस. ही बघा, ही बघा
चला डोईला आला
मोठा. ही बघा पाच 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 पाच. ही बघा एक नंबर
असा काम काढलाय.
काम काढले आज मित्रांनो. हे बघ कसला घेतोय, बघ कसला गेला. तर पुढे जाऊन चल. आता बिचारा पाय धुवायला लागतात.
बघा आहे.
पण गावात धावा नाही तिथं
ही मेहनत आहे मित्रांनो, बघा मेहनत बघा, त्याशिवाय मच्छी काय भेटत नाही हो मेहनतीशिवाय. हे मेहनतीचं फल आहे.
एक गेला मोठा गेला.
गेला मित्रांनो.
लाव राज इकडे लाव.
राज लाव, काढू नको
रीडर बर रीडर
गेला.
रीडर बादशाह
शा राज हाय मध्ये हाय का? ही बघा कसली आली
हातानं धर, टाईट धर.
ही बघा साईज काम पच्चीस मित्रांनो.
साईज बघा.
कशी वाटते मित्रांनो फिशिंग नक्की कमेंटमध्ये सांगा ना, कारण अशा video कुठंच नाही बघायला भेटत मित्रांनो. आपल्या चॅनलवरच भेटेन अशा video बघायला. धमाल घातलाय मित्रांनो, धमाल धुमाकूल.
राज पाडे, राज म्हात्रे.
काशीमध्ये धुमाकूल. ही बघा
बोईट बघा, या चिमणा बघा, चिमणा हातानं धर.
या या ये चिमणे साईज आहे
साईज आहे चिमण्याची, कडक साईज, कडक मार झाला प्रेम तुझा जेव्हा का.
कडक साईज बोईट. या काय आलाय?
पाया जोड बघ अतिशय किती पाहिजे.
खतरनाक खतरनाक.
ओके
काय तरी
ही बघा
तो तो वरती घे, वरता घे.
आला असेल का?
गेला त्या सांगला गेला.
आला आला बाजू
थांबा एक मिनिट थांबा.
हाईत राहते काम लावा.
रा खाली आहेत, खाली आहेत सगळी खाली आहेत. मग
हा हे बघ, आहेत रे.
काय नाही
हे खाली आहे ते भाऊ दुसरा बापू.
हे बघा मित्रांनो
ना, इकडे घे, इकडे घे.
हे बघ खाली आहेत बघ.
बोलता बघा
बोलता बोलताचा पाऊस मित्रांनो
खाली गेले होते
झाली.
आईचा भोग तुझी. ही बघ आली ही धमकवलेली गेली पण.
अजून आहेत परत.
बाबा इथं अतिशय इथं सगळी मध्ये नाही सोपं
हो
या बघा, या बघा, इकडे या, इकडे या मित्रांनो, या बघा.
चौदा इकडे हास बोलताय कासरा
मित्रांनो. रास बोलते बोल रास उडतोय बघा इथे.
कासरा बंदी
येऊ मारणाचे देऊ इकडे या साईडला आली सगळी, या साईडला आली. तुमच्या आखन काय नाही जाणार मित्रांनो. आता या साईडला राहील ना तू एक.
आता खापला काय
खतरनाक साईज आहे मित्रांनो, जबरदस्त.
राज म्हात्रेने केलाय राडा. ओचनच्या पुत्रा वाढलाय पुत्रा.
आणायचं बाई, आणायचे
दाखव जवळ.
या पाणी जास्त या पटकन
हे
बघा मित्रांनो बोलता बघा बोल.
मित्रांनो काम काय हय्या हय्या हे बघा
मित्रांनो राडा केलाय प्रियांशू पाटीलनी.
काय हे
हे तिथंच रे.
ठेवतो. आली आली आली. हे हाकलं पाय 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 मार.
चालू कर लाव हिशोब लाव, हिशोब लाव, चालू कर
उद्भवन मित्रांनो, उद्भवन पितांची साईज बघा.
मित्रांनो. या बघा
हे बाबू इथंच राह,
नाही नाचता
तू इकडे येतो अतिश.
राहू नको.
इकडे ये दाखव.
हे तिथंच राह. ये हा काटन सगळा हे मोठा मेला.
इकडे तुझे ठेवला असेल मी. हे बघा आमची दाखव.
हे तिथूनच राह.
हे बघा मित्रांनो काम पचास.
ठेव. प्रियांशू पाटील ने टाकले. पाहू बघा बघा बघा. ठेवतो आपण ठेव.
मित्रांनो हा बघा एक
राज म्हात्रे ऑन फायर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
कडक साईज.
कुत्रा साईज राज पाटीलला बघा, राज म्हात्रेला सॉरी
काम पच्चीस.
पाहू शकता. हे बघा,
काम पच्चीस.
मित्रांनो
एक नंबर. तो बघा त्याला पण भेटली.
थांब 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 थांब, नंतर तुझी करतो.
एक नंबर. ही बघा साईज. एक नंबर. काम केलंय पच्चीस.
झोलीन बघा, झोलीन बघा मित्र,
क्वालिटी वाली मच्छी मित्रांनो, क्वालिटी वाली. चला
पोचा कसं आहे काम पच्चीस.
डावणी
कुत्रा साईज मित्रांनो.
कोदान आली बघ खेळली मेरला. चला हे त्याला घे, त्याला घे.
हो आणि टाकली सगळी रेडरला जाम आलती.
मित्रांनो ही बघा
हे दाखव ना.
पित्तांचा केलाय काम पच्चीस.
राज पटेल, मी अलिबागकर, युट्यूबचं नाव आहे राज पटेलचे. जाऊन चॅनलला सबस्क्रायबर करा पहिलं.
म्हात्रे आहे राज, राज म्हात्रे आहे.
दाखव, आखं ठेव, आखं ठेवता
नसतो
मस्त.
ही बघा मित्रांनो दोन चांगले साईजचे रे,
आणि हा युट्यूबर राज पाटील,
साईज कडक.
राज म्हात्रेने काढलाय काम.
दाखव नीट त्या. हा कुत्रा साईज
काम पच्चीस मित्रांनो. हा बघा कसला आलाय बोईट मासा,
थांब, ये तो पुरा चापा. हा पुरा चाप.
मित्रांनो, झोलतात बघा,
मधीन जाऊ रे
थांब थांब थांब.
झोलीन बघा शापूरकरांची.
जिता टाकली.
शापूरकर
धर, धर.
हे सीन घेतलाय तो पण चांगला घेतलाय.
हा बघा काम पच्चीस.
काम पच्चीस मित्रांनो. तो बघा साईज बघा.
साईज बघा काय आहे
ये अरे बाबू याखाली घाल इथे इथे इथे.
काढ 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 काढ, आका काढ,
मित्रांनो, साईज. काम नाही आले आहे काहीतरी.
तो पण जाईल.
अजून एक काढला थांब, खरबू ये बघ. काम पच्चीस केला.
टाक त्याच्यान धू
हा बघा खरबू आणि बोईट.
हातान धर, नंतर टाक.
हा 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 हा. काम पचास मंडळी, बोईट आणि खरबू.
ये झाली गेली तुमची पचास करून झाली गेली बघा
साईज बघा,
साईज पॉवरफुल.
कुठं.
हा ही झाली बघ. खरबू बघा मित्रांनो, बिग साईज, खतरनाक साईज.
खतरनाक.
राज पाटील याच्या पण चॅनलला सबस्क्राईबर करा. पिता बघा
हा बघा तिथा बघा काकाला किती आली ते एकदा.
एकदा.
बारीक पित रे.
फोटो बिटो घे, खलशी खलशी फोटो घे, क्लिक कर. फोटो काढचा आहे ना. वर्षी वर्षी असं कर, वर्षी.
बोस तुमचं.
काय नाही या या बोसक्या जाम मांडल्यावरती मच्छी नाहीये. बोलते बोईट बीट माहेर. मित्रांनो हे बघा दोन दोन पोचे अजून बघतो आहेत का. इथं बंदच नाही video चालूच ठेवा आपण.
आता तो पाऊस येतो.
हे बघा मित्रांनो पोचे या झाडांमधून काढले मित्रांनो. हे बघा या झाडामधून काढले दोन पोचे, एक नंबर. तर मंडळी पोचे भेटले दोन, हे बघा एक नंबर
साईजच करायचं.
पोचे बघा असले एक नंबर पोचे. काम पचास मित्रांनो, आज राडा करू आज.
आज बिंगडी उमवणार. करपाल सुट्टी प्रियांशू.
तर मित्रांनो आपली video झाली एंड आणि आपल्याला मच्छी किती भेटली दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही आतिश पटेल आणि ऋषभ पटेलची आणि माझी, आणि तिकडे एकटाच बादशाह बघा रेड प्रियांश पटेल. खतरनाक मावरा भेटला मित्रांनो. करपाली बघा, ही बघा करपाली मित्रांनो. तर video कशी वाटली कमेंट करून सांगा नक्की. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पुढच्या video भेटू.